आज आपण पाहणार आहोत आपल्या लाडक्या लेकीसाठी सपासून सुरुवात होणारी नावे आणि त्याचे अर्थही जाणून घेऊयात. त्याआधी Upsss Creationsमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. साईशा म्हणजे धार्मिक स्त्री. सलोनी म्हणजे सुंदर स्त्री. संप्रीती म्हणजे सर्वांना प्रिय असणारी. संयुक्ता म्हणजे दुर्गा देवी. सानिका म्हणजे बासरीची धून. संजीवनी म्हणजे जीवन देणारी. सुहानी म्हणजे सुंदर वाटणारी. सागरिका म्हणजे सागराची लाट. सानिया म्हणजे मदत करणारी. संचिता म्हणजे चिंतन करणारी. साधना म्हणजेच उपासना. साईश्री, साक्षी, समीक्षा, संध्या, संगीता, संजना, सायली, स्मृती, स्मृती, सोनाक्षी, सोनिया, सोनाक्षी, सौम्या, सौंदर्या, Sachita, Sanchita, Saisha. Thanks for watching.